नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर, तुमचं सेव्हन राऊंड Infotainment मध्ये स्वागत. तुम्हाला माहितच आहे की आपण आपल्या युट्यूब चॅनलवर वधूवर मेळाव्यांची माहिती देतो आणि त्यात पण विनामूल्य किंवा अल्प नाव नोंदणी शुल्क असलेल्या वधूवर मेळाव्यांना प्राधान्य दिलं. समाजाची खरी गरज ओळखून पब्लिक डिमांड म्हणून पुन्हा एकदा माळी समाजातील वधूवरांसाठी एक विनामूल्य vadhu var melava आयोजित करण्यात आला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. हा मेळावा कोणी आयोजित केला आहे, याचे ठिकाण काय आहे, हा मेळावा कोणत्या दिवशी आहे, तारीख कोणती आहे, वेळ काय आहे, अशी संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला देणार आहे एक टिप. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा, म्हणजे यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल, ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवू. वळूयाच्या विषयाकडे. mali vadhu var melava दर पंधरा दिवसांनी मोफत ऑनलाईन मेळावे घेणारे वधूवर सूचक केंद्र म्हणजेच बी एस matrimony विवाह स्वप्नपूर्ती या विवाह संस्थेने हा मेळावा आयोजित केला. हा मेळावा ज्या संस्थेने आयोजित केला आहे त्यांचं मी कौतुक करीन की ते सातत्याने माळी समाजातील वधूवरांसाठी विनामूल्य वधूवर मेळावे आयोजित करत असतात. हा त्यांचा पाचवा, दहावा किंवा विसावा विनामूल्य वधूवर मेळावा नाहीये, तर हा एकशे अकरावा विनामूल्य ऑनलाईन वधूवर मेळावा आहे, जो फक्त आणि फक्त एका उद्देशाने आयोजित केला गेला आहे आणि ते म्हणजे माळी समाजातील वधूवरांना सुयोग्य जोडीदार मिळावा आणि त्यांचं लग्न लवकरात लवकर ठरावं. माळी समाजातील अल्पशिक्षित, उच्च शिक्षित, नोकरदार, व्यावसायिक, शेतकरी, प्रथम वर, प्रथम वधू, पुनर्विवाह इच्छुक, विधवा, विधुर, दिव्यांग व परदेशात असणारे वधूवर या वधूवर मेळाव्याचा लाभ घेऊ शकतात. हा वधूवर मेळावा रविवारी म्हणजे सुट्टीच्या दिवशी आयोजित केला आहे, म्हणून कारण काढू नका आणि मेळावा जरूर अटेंड करा. हा मेळावा संध्याकाळी आठ वाजता सुरू होणार आहे. हे ऐकल्यावर तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की एवढ्या उशिरा आम्ही प्रवास कसा करायचा, ट्रॅफिक मध्ये अडकलो तर परत घरी कधी पोहोचणार, वगैरे वगैरे. पण चिंता करायची गरज नाहीये, कारण हा ऑनलाईन मेळावा. तुम्ही घर बसल्या तुमच्या लॅपटॉप वरून किंवा मोबाईल वरून हा मेळावा अटेंड करू शकता. या वधूवर मेळाव्याचे सहभाग शुल्क किती आहे? शून्य, झिरो रुपीज, कारण हा शंभर टक्के विनामूल्य वधूवर मेळावा. आता वळूया आजच्या टिपकडे. लग्न ठरल्यानंतर, लग्नाच्या आधी किंवा नंतर काही इव्हेंट्स असतात, जसे की संगीत इव्हेंट किंवा मेहंदी इव्हेंट किंवा लग्नाची मिरवणूक किंवा हळदी समारंभ. तर अशा इव्हेंट्स मध्ये डीजे वाजवण्यापेक्षा एखाद्या ढोल ताशा पथकाला वादनासाठी बोलवा.
यामुळे आपली संस्कृती टिकेल आणि तुमच्या लग्नात इतरांपेक्षा काहीतरी हटके झालं हे लोकांच्या लक्षात येईल. चला तर मग मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. मग माळी समाजातील वधूवरांनो, वाट कसली बघताय? जास्तीत जास्त संख्येने या वधूवर मेळाव्याचा जरूर लाभ घ्या. नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी लगेच फोन उचला आणि स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर कॉल करून आयोजकाशी संपर्क साधा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शन मध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.